नमस्कार. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्याच्यामध्ये विविध प्रकारची बियाणं देणं, खतं देणं, आपण महाDBT मार्फत वेगवेगळी जी उपकरणं असतात, अवजारं असतात ती पण शेतकऱ्याला देतो, शेतकऱ्यांना कर्ज देतो. ज्यावेळेला अतिवृष्टी होते किंवा दुष्काळ पडतो त्यावेळेला तीही मदत राज्य शासनामार्फत दिली जाते. पूर परिस्थितीच्या वेळेस देखील पूर जेव्हा येतो त्यावेळेला नुकसान भरपाईचं पण जी काही पुरवठा आहे किंवा जी काही वाटप आहे ते राज्य शासनामार्फत केलं जातं. आणि हे सर्व करताना प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ती पोचली जाते किंवा ती मदत जी काही मदत, जी काही अनुदान जे शेतकऱ्यापर्यंत पोचलं पाहिजे त्याच्या पाठीमागची भूमिका असते. आणि या सर्वांमध्ये एक सुसूत्रता यावी आणि शेतकऱ्यांना ते अत्यंत चांगल्या पद्धतीने उपलब्ध यावं यासाठीच ॲग्रीस्टॅक ही योजना आता येऊ घातलेली आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मदतीनं ॲग्रीस्टॅक या योजनेची अंमलबजावणी राज्यात सुरू झालेली आहे. याच्यामध्ये तीन प्रकार आहेत जे शेतकऱ्यांना त्याची माहिती घेणं आवश्यक आहे. सर्वप्रथम प्रत्येक शेतकऱ्यांनी या ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून आपली जी जमीन आहे त्याची माहिती आणि व्यक्तिगत माहिती भरायची आहे. ही माहिती जेव्हा आपण भराल त्यावेळेला आपल्याला प्रत्येकाला एक ID मिळणार आहे, म्हणजे एक ओळख क्रमांक मिळणार आहे. आणि हा जो ओळख क्रमांक आहे तो तुमच्या जमिनीशी निगडीत असणार. आपण आपला आधार आपल्या मालकीच्या जमिनीबरोबर जेव्हा जोडाल त्यावेळेला या ओळख क्रमांकाच्या आधारे आपल्याला आवश्यक ती मदत याच माध्यमातून मिळेल. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे, आपण दरवर्षी पीक पाहणी करतो. ई पीक पाहणीचा प्रयोग राज्यामध्ये ऑलरेडी सुरू झालेला होता आणि या माध्यमातून पुन्हा दरवर्षी आपल्याला खरीप आणि रब्बीची जी पीक पाहणी आहे ती शेतकऱ्यांना याच ॲपमधून करायची आहे. आणि तिसरा जो प्रकार आहे जो मोजणी खातं करेल की प्रत्येक शेतकऱ्याची जमिनीचं जिओ रेफरन्सिंग म्हणजे ती नक्की कुठं आहे नकाशावर हे या माध्यमातून आपल्याला कळणार. शेतकऱ्यांना मी जसं पहिल्यांदा सांगितलं त्यामुळं एकदा आपल्याला तो ओळख क्रमांक मिळाला की सरकारकडून किंवा केंद्र शासन किंवा राज्य सरकारकडून येणाऱ्या सर्व योजना या नंबरला लिंक होतील आणि आपल्याला त्याचा लाभ सहज घेता येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं आपल्याला मी म्हणालो की सबसिडी असेल, PM किसान असेल, वेगवेगळ्या आपत प्रसंगी मिळणारी मदत असेल, हे सर्व तर त्यावर मिळेलच, पण त्याचबरोबर आपल्या शेतीसाठी ज्यावेळेला आपण कर्ज घ्यायला जाल आणि ज्यावेळेला आपण आपल्याला जर हा नंबर असेल, युनिक ID असेल, तर त्याच्या आधारे आपल्याला जो पतपुरवठा आहे तो अत्यंत कमी वेळामध्ये आणि वेगानं होऊ शकेल. तर मित्र हो, याचा फायदा घ्या. आपण फार्मर रजिस्ट्रीमध्ये आपलं नाव नोंदवा, आपली माहिती नोंदवा, आधार आपलं शेतीशी लिंक करण्यासाठी आपलं जी काही मदत लागते किंवा जी परवानगी लागते ती द्या आणि ॲग्रीस्टॅकसाठी आपण आवश्यक ती मदत करा. धन्यवाद.